शिवभक्तांच्या गजरात ऋषीपंचमी उत्सव दुमदुमला. शिव अन्नपूर्णा मंदिर बुटीबोरी प्रभाग क्रमांक एक येथे महाआरती व कढईचा भव्य सोहळा. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुटीबोरी प्रभाग क्रमांक एक मधील शिव अन्नपूर्णा मंदिर येथे ऋषीपंचमी निमित्त महाआरती व कढईचा भव्य सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पहाटेपासून मंदिरात भक्तांची वर्दळ सुरू होती. वेद पठण, भजन व कीर्तनांनी वातावरण पवित्र झाले. संध्याकाळी महाआरतीच्या वेळी शेकडो भक्तांनी हर हर महादेवच्या जयघोषात गजरात आरतीचा लाभ घेतला. दीपमाळांच्या उजेडाने संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुधाकरजी चटप व संदीपजी हांडे, शंकरजी बिसेन, संजय वांढरे, विशाल मल्लेवार, तेजा लोणारे, प्रमोद धोटे, शरद ठाकरे, अंकुश ठाकूर व कल्पेश मेंढे आदी मान्यवर उपस्थित होते. महाआरती नंतर कढईचा प्रसादाचं वाटप करण्यात आले. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी भक्तिभावाने प्रसाद ग्रहण केला. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर कमिटीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते व स्थानिक भक्त मोठ्या संख्येने परिश्रम घेत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऋषीपंचमीचा उत्सव अविस्मरणीय ठरला. शिवभक्तांच्या गजरात ऋषीपंचमी उत्सव संपन्न. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.